एकदम बोगस सर्वे आहे मी जे अगोदर लोकसभेला अगोदर सर्वे दाखवले हो हो होते सात रिपोर्ट एक पर्सेंट खराब ठरला नाही दहा लोक विचारता तुमचा सर्वे अठ्ठेचाळीस पर्सेंटवर येते अतिशय मूर्खपणा आहे असे सर्वे करण्यावर पाबंदी घातली पाहिजे मी त्याचा रिपोर्ट पण देणार आहोत बघ तिसऱ्या आघाडी स्थापन करण्यासंदर्भात तुमच्या चर्चा सुरू होत्या आता विधान परिषदेची निवडणूक देखील संपलेली आहे विधानसभाच्या निवडणुकात उंडावर आले आहेत काय परिस्थिती तिसऱ्या आघाडीने शेतकरी शेतमजूर कष्टकरी वंचित यांची आघाडी एक तयार करू तिसऱ्या आघाडीने आमची पहिली आघाडी नाही यांच्या बाकीच्या नंतरच्या आघाडी आहे मग कोण तुम्ही आता असं हो म्हटलं की मी महायुतीमध्येच आहे तर मग तिसऱ्या मला कुठं म्हटलं मी महायुतीमध्ये आहे कोण म्हटलंय आम्ही महायुतीला पत्र देणार आहोत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे दिव्यांगांचे मुद्दे आणि युवतीनं जर ते कबूल केलं घोषणा केली तर माझी सीट बच्चिक आमदारकी लढणार नाही ते युवतीला देणार माझी स्वतःची जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर लढायची काय गरज आहे मग तुम्ही निवडणूकच मला त्यांनी घोषणा केली तर काय आमच्या पेरणीच्या कापणीपर्यंत सगळे कामं एमआरएस मध्ये झाले पाहिजे पन्नास टक्के नफा धरून भाव जाहीर केला पाहिजे दोन पैकी तरी काहीतरी केलं पाहिजे दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना तुमच्या शिक्षण आणि आरोग्य ही जी विषमता वाढत चाललेली आहे त्या विषमतेमध्ये जसं शिक्षण शिक्षणामध्ये असू दे, शिक्षयन, दे का आरोग्यामध्ये ही क्षमता आणणं गरजेचं आहे जिथं कलेक्टरचं कोटं शिकायला जाईल तिथं गरिबाचं मजुराचं सुद्धा कामावर गेलं तिथं शिकू शकलं पाहिजे या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही अठरा प्रकारच्या मागण्या त्यांना देणार आहोत आणि ते जर मान्य केलं तर बच्चूकडू आमदारकीच लढणार नाही कधी मान्य करून घोषणा केल्या पाहिजे मग आहे कोणाला जागा सोड सोडणार मग अचलपूर मतदारसंघात मला माझं काय म्हणणं आहे मी जागा सोडणार ना त्यांनी कोणाला सोडायचं ते थे, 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 पो ते ठरवणार कधीपर्यंत होईल सगळे हे आता आम्ही एकोणीस तारखेला निवेदन देऊ हो जरांगे देखील राजकारणात तेथील अशी चर्चा आहे जरांगेसोबत तुमची अनेकदा चर्चा झालेल्या आहेत राजकारण विरुद्ध मराठा आरक्षण ते जर सोबत सोबत तिसऱ्या घेऊ शकतो आणि जनांघीन असंही म्हटलं की जर आमच्या मागण्या मान्य झाल्याने तर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटा पाळण्याचा पूर्ण बंदोबस्त करू मला असं असं वाटतं का या सगळ्या सगळ्या संदर्भातलं आम्ही नऊ तारखेला ऑगस्टला संभाजीनगरला एक मोठं संमेलन आणि वैध मोर्चा घेतलेला आहे त्या आंदोलनानंतर आम्ही कोणासोबत बोलायचं काय बोलायचं या संदर्भात निर्णय घेतो पण जनांगीने आता सरकारला अल्टिमेट दिला आहे की जर आज सगळे सोयरे संबंध संदर्भात जर भूमिका घेतली तर उद्या आमचं पाऊल वेगळं असणार आहे ते ते त्यांचा ते ते विषय आहे त्यांनी कोणतं वेगळं पाऊल टाकावं काय करावं ते जरांगे पाटलांचा विषय आहे हो राजकारणासोबत येऊ शकतात त्या सोबत बाकी जर दरतरवर मी कधी बोलत नाही मी काय म्हटलं आहे नऊ ऑगस्टला आम्ही पहिले आमचं मोर्चा विभागीय आयुक्त संभाजीनगरला काढणार त्यानंतर आम्ही समोर कशा पद्धतीनं जायचं ते ठरवू हो आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची एकजूट दिसली परंतु क काल जी विधानपरिषद निवडणूक झाली यामध्ये काँग्रेसची मतं फुटलेली होऊ सहा ते सहा ते फार अगोदरच फुटलेली आहे आणि मला असं वाटतं का त्याचं सहनिशाय झालं पाहिजे काँग्रेसमध्ये राहून काँग्रेसचे जर उमेदवार ते पाळत असेल तर ही बंडखोरी काँग्रेससाठी काही चांगली नाही आहे तर त्यांचा निर्णय त्यांनी काय करावं त्याचं हो भाऊ जे आमदार आता फुटलेले आहेत क्रॉस व्होटिंग केलेलं आहेत ते काँग्रेस सोडू शकतात का काय मला वाटतं त्या हिशोबानेच ते, ते फुटले असणार ना त्यांना ते माहीत होतच मतदान कोणाला केलं हे तर सरळ स्पष्ट माहीतच होते ना ते काँग्रेस सोडू शकतात भविष्यात ते सोडली पाहिजे याच्याचसाठी त्यांनी केलं असणार